देवळाली कॅम्प भगूरसह परिसरात पारंपरिक उत्साहात तसेच गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात लाडक्या गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आलाय. देवळाली कॅम्प नाशिक रोडच्या पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता, त्यामुळे विसर्जन निर्विघ्न पार पडलंय. भगूर पालिकेच्या आव्हानाला प्रतिसाद देत भाविकांनी सुमारे 400 मूर्ती दान केलाय. सकाळपासूनच येथील संसरी, भगूर, नाणेगाव, वंजारवाडी, लहवीत येथील प्रमुख गणेश विसर्जन घाटांवर जवळपास 6000वर घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले ते चारणवाडी येथील लेझिम पथक. चारणवाडी येथील पाषाण तरुण मित्र मंडळाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने लेझिम नृत्य ढोल ताशा गजरात सादर केल्याने सर्व देवळाली कॅम्प वासियांचे लक्ष वेधून घेतलं. यामध्ये 5 वर्षांपासून ते 50 वर्षांपर्यंतच्या मंडळाच्या सदस्यांनी लेझिम नृत्य सादर करत देवळाली कॅम्प वासियांची मनं जिंकली. चारणवाडी येथील पाषाण मित्र मंडळाच्या लेझिम पथकाने लक्ष वेधून घेतलंय. नदी प्रदूषण टाळण्यासाठी अनेक भक्तांनी शाडू मातीच्या मूर्तींचे घरासमोर पाण्याचे पिंपात टबमध्ये गणेश विसर्जन केले. संसारी शेवगे दारणा नदी पात्रात मोठ्या मूर्तीचे विसर्जन क्रेनच्या साहाय्याने करण्यात आले. जीवनरक्षकांची नियुक्ती. संसरी ग्रामपंचायतीने जीवनरक्षकांच्या साहाय्याने हजारो गणेश मूर्तींचे रात्री 12 वाजेपर्यंत विसर्जन केलंय. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या 8ही वॉर्डमध्ये देव द्या देवपण घ्या या उपक्रमांना नागरिकांनी पाठ फिरवली असून केवळ 104 मूर्ती संकलन 8 वॉर्डातून करण्यात आलंय. दारणा पात्र खोल पाणी असल्याने सुरक्षेसाठी जीवरक्षक सुसाराज आचारी, विनायक कडाळे, बाळू माळी, बाळासाहेब गोडसे, ज्ञानेश्वर गोडसे, गणेश बर्डे, बाळू फटाळे, राहुल माळी, संकेत कडाळे आदींच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन करण्यात आले. तर सरपंच विनोद गोडसे, अनिल गोडसे, संतोष गोडसे, ज्ञानेश्वर गोडसे, माजी उपसरपंच अनिल गोडसे, माजी उपसरपंच राजेश गोडसे, किरण गोसावी, प्रदीप गोसावी, अभय गोडसे, बाळासाहेब गोडसे, अविनाश कटारे, प्रमोद त्रिभुवन, विनायक कडाळे, बाळू गीते, संजय गीते आदींसह कर्मचारी उपस्थित होते. पात्रापर्यंत कोणीही जाऊ नये म्हणून लाकडी बेंचेसच्या आधारे नदीलगत मूर्ती विसर्जनाची सोय करण्यात आली होती. नाणेगाव येथे सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, पोलीस पाटील संदीप रोकडे, काळू वाडके, शिवा महाराज आडके आदींच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन शांततेत पार पडले. न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर.